नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता ताटामध्ये दोन भाज्या असलं तरी पण तोंडी लावण्यासाठी कोणती तर चटणी आपल्याला पाहिजेच असते आणि त्याच्यासाठी ती चटणी अशी की जे जिभेची चव पण आपल्याला वाढवेल. त्यासाठी मी इथं घेऊन आलेली आहे लसूणची चटणीची रेसिपी आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य. इथं मी एक गड्डा लसूण हे सोलून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ, खोबरं आणि एक मोठा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतली आहे. आता सर्वप्रथम इथं मी कढईमध्ये हे सुकं खोबरं भाजून घेणार आहे. हे थोडं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर पहा, इथं मी खोबरं हे भाजून घेतलेलं आहे आणि हे सगळं मी आता कढईतून बाहेर काढत आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, खोबरं, जिरे, मीठ आणि लाल मिरची पावडर हे सगळं घातलेलं आहे आणि आता हे मी आता मोठं मोठं हे वाटून घेणार आहे. तर इथं बघा, हे सगळं मोठं मोठं मी वाटून घेतलं आहे. आता याला फोडणी टाकायचं आहे. त्याच्यासाठी मी कढईमध्ये एक पळी तेल हे घेतलेलं आहे आणि हे तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे मोहरे घालत आहे. आता जिरे मोहरे तडतडले की त्याच्यामध्ये आपल्याला कढीपाला घालायचा आहे. तर इथं पहा, जिरे मोहरे लाल झालेले आहेत आणि मी आता कढीपाला घालत आहे. आता कढीपाला घातल्यानंतर हे मिक्सरमध्ये वाटलेलं सगळं लसूणचं सारण हे आपल्याला घालायचं आहे. पहा, आता मिक्सरमधून मी सगळं हे काढून इथं कढईमध्ये घालत आहे आणि ह्या मिश्रणाला फोडणी देत आहे. आता बारीक गॅसवरच हे सगळं आपल्याला फिरून घ्यायचं आहे. हळू आणि बारीक गॅसवर दोन मिनिटापर्यंत हे परतून घ्यायचं आहे. तर करायला एकदम सोपं आणि खायला एकदम रुचकर अशी लसूणची चटणी तयार झाली आहे. तर बघा, दोन मिनिटातच ही चटणी तयार होते. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ही लसूणची चटणी तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.